नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सोयाबीन या पिकामध्ये दुंडे कोळपणी चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने नंबर एक कोळपणी होत आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आणि अशा पद्धतीने आपण हे कोळपणी यंत्र जे आहे दुंड्याचं ते बनवून घेतलेलं आहे. एकूण पाच कोळपणी यंत्र आहे तिला, दुंडे आहे ते. आणि एक एकदा हिनं पाच काकऱ्या एकदम एक नंबर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने दुंडे जे आहे मध्ये चालत आहेत. आपलं ट्रॅक्टर आहे mahendra oja तीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण जे आहेत दुंडे जे आहेत मारून घेत आहोत. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्या साईडनं आपण मारून इथवर आलेलं आहे आणि पूर्ण प्लॉट आपल्याला दुंडे मार मारणे चालू आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे तुम्ही नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. ट्रॅक्टरच्या साहाय्याने कोळपणी आता मी तुम्हाला चालवून सुद्धा दाखवतो कशा पद्धतीने हे करत आहे. स्पीड कमी केली आहे मी दाखवण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आणि ही जी सिस्टम जी आहे म्हणजे कशा पद्धतीने आहे ते तुम्ही पाहू शकता. समोरल्या बाजूला दोन लहान लहान दात आहे ते आणि मागल्या बाजूला एक फास दिलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्यांना बनवलेलं आहे. समोर अशा पद्धतीने दोन हुक दिलेले आहे ते गवत काढण्यासाठी आणि माग पिकाला माती लाव लागावी ह्यासाठी अशा पद्धतीने तिरीचा एक माग फन दिलेला आहे आणि आपण ॲडजस्ट करू शकता ह्यांना. हे नट दोन नट बोल्ट आहेत ह्या साईडला, आपल्याला किती मध्ये घ्यायचं आहे आणि किती बाहेर घ्यायचं आहे, मध्ये घ्यायचं आहे, हे नट बोल्ट यांना आपण करू शकता. आणि ह्याला पण किती ख खोलवर घालायचं आहे, किती वरी घ्यायचं आहे, ह्याच्यासाठी पण एक नट दिलेला आहे. पूर्ण ॲडजस्टेबल आहे हे. आणि रान जर चांगलं असेल तर एका दिवसामध्ये दहा एकर एकदम इझी, कसलाही लोड न घेता दहा एकर रान इझीमध्ये निघून जाईल. जर रान जर चांगलं असेल <clears throat> म्हणजे एक लेवल रान, आणि रान जर खालीवरी असेल किंवा गवत जास्त असेल तर त्याला वेळ लागेल, पण एका दिवसामध्ये दहा एकर इझी कोळपणी होते.
तर कसा वाटला हे कोळपणी यंत्र तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे काय प्रश्न असेल तर ते पण तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करूया. भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तर कोळपणी चालू आहे. अशा पद्धतीने पूर्ण ऑटोमॅटिक एकदा सेटिंग लावून सोडल्यानंतर झालं. आपल्याला सहासारखं लिव्हर वरी डी सी बी सीची पट्टी जी आहे सहासारखं वरी खाली करायची गरज नाही. एकदा सेटिंग लावायचं, फक्त ह्या बटनावर काम चालणार आपलं. आपल्याला फक्त खाली वरी करण्यासाठी हे बटन दाबायचं अशा पद्धतीने. बस, दुसरं काय करायचं नाही, फक्त स्टेअरिंग सांभाळायचं, ऑटोमॅटिक चालणार सगळं. तुम्ही पाहू शकता.